पाचोरा भडगाव मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार वैशालीताई सूर्यवंशी यांनी पाचोरा येथे जाहीर सभेत सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीकास्त्र सोडले. मतदारसंघातील विकासाच्या दिंडोरा पीटनाऱ्यांना वैशालीताई यांचा जाहीर प्रश्न. पाचोरा शहरातील भूखंडाचा श्रीखंड आपण खाल्ले आहे, वैशालीताई यांचा घणाघाती आरोप. अपक्ष उमेदवार अमोल शिंदे यांच्यावर देखील साधला निशाणा.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, भगवान वीर एकलव्य, संत सेवालाल महाराज, शेतकऱ्यांचे कैवारी श्रद्धेय तात्यासाहेब, सगळ्यांना मी विनम्र अभिवादन करते. आज मंचावर ज्यांची उपस्थिती आहे त्या म्हणजे आमच्या सगळ्यांच्या लाडक्या शिवसेनेची मुलूक मैदान तोफ आदरणीय सुषमाताई अंधारे, ज्यांची अख्खा मतदारसंघ या सभेची वाट बघत होता. अनेकांची मागणी होती की ताईंची सभा झालीच पाहिजे, मागच्या वेळी जिथे झाली तिथेच झाली पाहिजे, कारण की हे ग्राउंड मागच्या वेळी ताईया. मंचावर आज उपस्थित महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, सर्व नेते, अध्यक्ष, कार्यकर्ते आणि या मतदारसंघातील सर्व माता भगिनी बांधवांनो आणि पत्रकार बांधवांनो, आज मी इथं फक्त विकासाच्या मुद्द्यावर बोलणार आहे. पाचोरा शहरातील विकासाचा दिंडोरा पिटणाऱ्यांना माझे काही जाहीर प्रश्न आहेत, ते मी आज बोलणार आहे. आज या पाचोरा शहरामध्ये आठ आठ दहा दहा दिवस नळाला पाणी येत नाही, याला विकास म्हणायचा का? वॉटर फिल्ट्रेशन प्लांट हा बंद आहे आणि आमच्या इथल्या नागरिकांना अशुद्ध पाणी प्यायला मिळतं, जनतेचं आरोग्य धोक्यात आहे, याला आपण विकास म्हणायचा का? बहुळा धरणावरून पाईपलाईन केली, करोडो रुपये त्याच्यात घातले, त्या पाईपलाईनचं काय झालं? ह्या प्रश्नांची उत्तरं पाहिजे. शहरातील अनेक नागरी सुविधेसाठी राखीव असलेले जे भूखंड होते ते भूखंड कुणी खाल्ले? स्मशानभूमीजवळ नदीवरील जो पूल आहे तो फक्त पूल आहे, पण त्याला रस्ता नाही. आपण याला विकास म्हणायचा का?
संपूर्ण शहरामध्ये नागरिकांना सकाळी मॉर्निंग वॉकसाठी फक्त एकमेव एम एम कॉलेजचं ग्राउंड आहे आणि किंबहुना काही लोक रोडवर फिरायला जातात, स्वतःचा जीव धोक्यात टाकून फिरायला जातात. त्यासाठी दहा वर्ष आपण काय केलं? पोलीस भरतीचे विद्यार्थी असतील, सैन्य भरतीचे विद्यार्थी असतील, हे तरुण रस्त्यावर सराव करतात, त्यासाठी आपण काही वेगळं केलंय का? दहा वर्षात सत्ताधारी पक्षात आपण असताना सुद्धा शहरासाठी क्रीडा संकुल नाही, जलतरण तलाव नाही, नाट्यगृह नाही, चांगला बगीचा गार्डन नाही, मग आपण विकास कोणता केला? उलट मी म्हणेल की या पाचोरा शहरातील भूखंडाचं श्रीखंड आपण खाल्लेलं आहे, हा माझा स्पष्ट आरोप आहे. आमच्या बेज बेरोजगार तरुण दिशाहीन झालाय, शेतकरी मजूर शेतकरी आणि शेतमजूर वाऱ्यावर आहे, महिला आमच्या मतदारसंघामध्ये असुरक्षित आहेत, व्यापारी आणि जनता प्रचंड भयभीत आहेत, गुंडगिरी आणि दहशत या गोष्टींचा अतिरेक या मतदारसंघात झालेला आहे. शामध्ये असुरक्षित आहेत, व्यापारी आणि जनता प्रचंड भयभीत आहेत, गुंडगिरी आणि दहशत या गोष्टींचा अतिरेक या मतदारसंघात झालेला आहे. शासकीय अधिकारी असतील, कर्मचारी असतील, हे दहशतीखाली वागतायत. कमिशन आणि टक्केवारी, गुंडगिरी आणि लाचारी याचा कलंक या मतदारसंघाला लागलेला आहे. कालच्या सभेत आमदार म्हटले की मी तीन हजार कोटीचा, याच्या अगोदर ते म्हटले की मी तीन हजार कोटीचा विकास केला. आमदार सुद्धा बोलले कालच्या सभेत की मी तीन हजार कोटीचा विकास केला आणि मुख्यमंत्री म्हणतात मी तुम्हाला चार हजार कोटी दिले, मग आता तुम्ही जनतेला एक हजार कोटीचा हिशोब द्यावाच लागेल. निकृष्ट दर्जाची कामं या मतदारसंघामध्ये आहेत, कारण गेल्या एक दीड महिन्यापासून मी शेतकरी संवाद यात्रेच्या निमित्ताने जेव्हा फिरते आहे त्यावेळी मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेले आहे की कामांचा दर्जा काय आहे. त्यामुळे ही कामं जी तुम्ही चार हजार कोटी, तीन हजार कोटी जे काय आकडा असेल ती जी कामं तुम्ही सांगतायत त्याचा दर्जा अतिशय खालचा दर्जा आहे. शिक्षण क्षेत्र असेल, आरोग्य, रस्ते, सिंचन, बेरोजगारी, शेतकरी, उद्योग, व्यापार सर्व समस्या असताना सुद्धा भूलथापा, दादागिरी.
आणि गुंडगिरी, जुगार, दोन नंबरच्या धंद्यांचा दोन नंबरच्या धंद्यांचा या मतदारसंघामध्ये सुळसुळाट सुरू आहे. ह्या सगळ्या गोष्टींना आपण विकास म्हणायचा का? या प्रश्नांची उत्तरं आम्हाला तुमच्याकडून अपेक्षित आहेत. बांधवांनो, मी आपल्याला या मतदारसंघाची लेक आणि मतदारसंघाची बहीण म्हणून मी आपल्या सगळ्यांना या गोष्टी मी काय करणार या गोष्टींचं मी आपल्याला वचन देते. मी या शहरासाठी अमोल भाऊ माझ्यावर आरोप करतात. आरोप करण्यापूर्वी भाजप सरकार सत्तेवर असताना आपण मतदारसंघामध्ये कोणती विकास कामे करून घेतली याचा मला जाब आपण द्यावा. सत्ता तुमचीच होती, तुम्ही काय कामं केली ते अगोदर सांगा. माझ्यावर बोलण्याच्या अगोदर तुम्ही तुमचं बघा.
Loknayak news.